महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वीस तारखेला विधानसभेचं मतदान आहे आणि महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी उभा आहे. माझी निशाणी पंजा आहे. मी मतदारांना विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला जो या राज्यामध्ये सरकार आहे, जो शेतकरी विरोधी आज या ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी घोषणा करून दिशाभूल करण्याचं काम या सरकारने अडीच वर्षापासून या ठिकाणी करत आहे. कुठलीच कोण्याच कामाची अंमलबजावणी नाही. आणि जसं कर्नाटकमध्ये सरकार होतं चाळीस टक्के घेत होते, हे सरकार आता साठ टक्के या ठिकाणी कमिशन खाणारे सरकार आहे. म्हणून मी स-, मी जनतेला एवढंच आवाहन करणार आहे, भविष्यामध्ये, अं, यांचे इथपर्यंत त्यांची मजल पोहोचली होती की मुंबईला सुद्धा गुजरातला जोडायचं चाललं होतं, पण आज कारण महाराष्ट्र मुंबई हे देशाची आर्थिक राजधानी आहे, म्हणून अशा लोकांना, अशा जे लोक आज राज्यकर्ते या राज्यावर बसले, या राज्यातून कितीतरी उद्योग हे गुजरातला गेले, पण इथं राज्यकर्त्यांनी तोंडातून ब्र शब्द सुद्धा काढला नाही. त्या ठिकाणी गेलेले उद्योग गेल्यामुळे आज जे राज्यातले कमीत कमी पाच लाख लेकरं या ठिकाणी नोकरीला लागले असते. ते हे या सरकारने जे नुकसान या राज्याचं केलं हे कदापि भरून निघणार नाही. म्हणून येणाऱ्या वीस तारखेला जनतेने अशा या सरकारला त्याची जागा दाखवून महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून महाविकास आघाडीच्या महाराष्ट्रातील सर्वच उमेदवाराला प्रचंड मताने विजय करून आणि अशा या सरकारला त्याची घरी बसवण्याचं काम करावं अशी मी विनंती करतो.
महायुतीने जर लाडकी बहीण योजना काढली, याचा काय परिणाम पडेल का?
तर मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे, महायुतीनं, अ, लाडकी बहीण योजना काढली. तुमच्या माहितीसाठी सांगतो, गेल्या सात, सात महिन्यापासून महायुतीच्या या तिन्ही पक्षाचा सर्वे चालू आहे आणि दर महिन्याला हे सर्वे करत असताना यांनी पाहिलं प्रत्येक वेळेस सर्वेमध्ये हे मायनस मायनसच सर्वे दाखवत होता. म्हणून या दोन तीन महिने इलेक्शनच्या आधी यांनी हे लाडकी बहीण योजना चालू केली. कशासाठी केली? याच्या माध्यमातून मताचं मतं आपल्याला भेटतील का हे डोळ्यापुढे ठेवून ही योजना चालू केली. आणि ह्या योजना चालू केली, या योजना त्या ठिकाणी कुठल्याच आधार नसल्यामुळे निवडणूक आयोगाने सुद्धा याला थांबवलं आणि, अ, योजना चालू केली. आणि पैसे कोणाकडून काढले? जनतेकडूनच काढले. आज गोड तेलाचं आपण भाव जर पाहिला, त्या चौदाशे रुपयाचं आज जे भेटत होतं बॅरल ते आज बावीसशे तेवीसशे रुपयाला भेटायला. एक शंभर रुपयावर जे व्यवहार होता बॉन्डचे, आज पाचशे रुपयाचा बॉन्ड त्या ठिकाणी लागायला. म्हणजे प्रत्येक ठिकाणी यांनी जे पैसे आपल्याच खिशातून त्या ठिकाणी काढले आणि जी योजना की खरंच खरंच एखाद्याला राज्यावर सत्तेवर बसल्यानंतर एखादी असं लाडक्या बहिणीला जर मदतच करायची असेल तर मला एकच म्हणायचं आहे सरकारला, बापू तुम्ही अडीच वर्षाखाली या सत्तेवर बसल्या, करायचं सुद्धा त्यावेळेसच यांनी करायला पाहिजे होतं. अडीच वर्षापूर्वी जेव्हा सत्तेवर बसले तेव्हाच करायला पाहिजे होतं प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी ही लाडकी बहीण योजना. शेवटी काय केलं, यांना यांच्या पायाखालची वाळू घसरताना दिसली, म्हणून शेवटी शेवटी मतं भेटतील का या हिशोबाने हे दोन तीन महिन्यापूर्वी हे लाडकी बहीण योजना चालू केली. मी आपल्याला सांगू इच्छितो, राहुल गांधींजींनी घोषणा केली आमचं सरकार या ठिकाणी राज्यात आल्यास भाग्यलक्ष्मी या नावाखाली या ठिकाणी आमच्या भगिनीला तीन हजार रुपये महिना देण्याची या ठिकाणी घोषणा केली. आणि ही घोषणा सरकार आल्या आल्या एका महिन्याच्या आत ही या ठिकाणी लागू म्हणजे घोषणा करून या योजना त्या ठिकाणी अंमलात आणायचं हे सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी घोषणा केली. असं नाही की सरकार जाता जाता देण्याची नाही, सरकार आल्या आल्या योजना द्यायची आहे. त्याच्यामुळं आम्हाला आम्हाला मदत जनतेला करायची आहे, आम्हाला काही जनतेची दिशाभूल करायची नाही. म्हणून मला सगळ्या जनतेला आव्हान करायचं आहे, अशा खोटारड्या आणि शब्द बदलणाऱ्या या सरकारला आपण या ठिकाणी खाली खेचलं पाहिजे. आणि महाविकास आघाडीचे राहुल गांधींनी जे तेल आंध्रामध्ये, त्या तेलंगणामध्ये, कर्नाटकमध्ये जे घोषणा केल्या त्या घोषणेची अंमलबजावणी एका महिन्याच्या आत झाली. त्याचं उदाहरण जर म्हणायचं, आता माझ्यासोबत आमचे तेलंगणाचे आमदार आहेत, त्या ठिकाणी तेलंगणाचे आमचे काही मित्रमंडळी आहेत, तुम्ही कोणाला विचारू शकता, त्या योजना एका महिन्याच्या आत त्या राज्यामध्ये लागू केल्या, कर्नाटकमध्ये लागू केल्या आणि आता महाराष्ट्र सरकार आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा ह्या योजना एका महिन्याच्या आत लोकांना त्या ठिकाणी त्याचा लागू होणार आहे. त्याचा
किती मतांनी विजय होणार आहे?
आज या ठिकाणी या मतदारसंघातून जनतेची मी गेल्या वीस वर्षापासून या ठिकाणी सेवा करतो. जनतेने मला या ठिकाणी दोन वेळेस विधानसभेचा आमदार केला. माझ्या मातोश्री जिल्हा परिषद अध्यक्ष होते. या माध्यमातून सुद्धा आम्ही जनतेची आणि आम्ही जनतेमध्ये राहणारा व्यक्ती व्यक्ती आहे. मी मी काही असं लई राजकारणामध्ये पदावर गेलो आणि हवेमध्ये नाही, मी सतत आणि हे मी माझं स्वतःचं म्हणण्यापेक्षा तुम्ही आम जनतेला सुद्धा विचारू शकता की माधवराव पाटील हे तुम्हाला भेटते की नाही. हे आम जनतेमध्ये राहणारा माणूस आहे, सरळ माणूस आहे, मी काय डावपेची राजकारण करणारा माणूस नाही. म्हणून मला या ठिकाणी खात्री आहे की मी निदान या ठिकाणी पंचवीस हजाराच्या लीडनं निवडून येईल याची मला जनतेच्या आशीर्वादावर खात्री आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.